तर कोल्हापूरकर, आज म्हणलं जरा मालकीनबाईला घेऊन फिरायला जाऊन येऊया. आणि फिरायला बाहेर कशाला जायला लागते, आपल्या कोल्हापूर जेवढे मोठं आहे. फिरता फिरता आम्ही पोहोचलो राजारामपुरीमध्ये. राजारामपुरीमध्ये बघितलं गणपतीची तयारी एकदम जोरात चालू आहे. हे बघा. तिथनं निघालो, तिथनं दर्शन घेतलं मारुती रायाचं. मालकीनबाईनं म्हणलेले मला एकवीस फुटी गणपती बघायचा आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातला गणपती अजून बनवायला चालू आहे, तर तिथे एंट्री कोणाला नव्हती. मग मी तिला दुसरा एकवीस फुटी गणपती दाखवायला घेऊन आलो काचतला. तर भावांनो, कोणाकोणाला या गणपतीचा पत्ता माहिती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तिथून पुढे आम्ही निघालो गलीला. आज काय तर नवीन ट्राय करूया म्हणलं. तिथं गेल्यानंतर आम्ही मोमोज घेतलं. मोमोज आम्ही पहिल्यांदाच ट्राय करत होतो. माझं नशीब पण असला, तिथे गेल्यावर गॅस टाकी संपलेली. गॅस टाकी आणली आणि आम्हाला मोमोज करून दिलेत. त्यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलो. महाराजांच्या समोरच महागणपती आहे. महागणपतीची मांडव सजवायची तयारी चालू होती. आणि हे बघा, कोल्हापूरचा माज म्हणजे कोल्हापुरी चपला. हे तुम्ही खाऊ पण शकता आणि वापरू पण शकताय, ते तुमच्या वागण्यावर ठरते. सगळीकडेच बाप्पाची तयारी जोरात चालू आहे. बाप्पाच्या आगमनासाठी जर काही तुम्हाला विशेष आकर्षणासाठी डेकोरेशन करायचं असलं तर या लाईनला पूर्ण डेकोरेशनचं साहित्य भरले, तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकताय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.